नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाची एकदम नवीन रेसिपी बनविणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि फुल वॉच केल्यानंतर छान छान कमेंट्स करा हां. आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छान छान आणि डिफरंट रेसिपीज मी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते. तर आज आपण बनविणार आहोत अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होणारा हा पदार्थ आणि तो सुद्धा कच्च्या केळीपासून. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, कच्च्या केळीपासून आपण हा पदार्थ तयार करणार आहोत आणि तो सुद्धा अगदी कमी साहित्यामध्ये. तर 3 कच्च्या केळी मी कुकरमध्ये थोड्या वाफवून घेत आहे, म्हणजे एक शिटी येईल इतपत आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. केळी शिजण्याकरिता फार जास्त वेळ लागत नाही. आणि प्लीज व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, स्किप करू नका अजिबात. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली ना पूर्ण वॉच केल्यानंतर तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. हे बघा, एक सिटी झालेली आहे आणि थोडं थंड झाल्यानंतर मी कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे. आता गरम पाणी फेकून दिलं आणि त्यानंतर यामध्ये मी आता थंड पाणी टाकत आहे. थंड पाणी टाकल्यानंतर केळीची छिलके आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर आलूपासून तर बरेच पदार्थ बनवतो आपण. मी म्हटलं की थोडं केळीपासून सुद्धा आपण पदार्थ बनवावे, हो की नाही. केळी तर उपवासाला सर्वांनाच जमते. तर केळीचे छिलके मी काढून घेतले. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, अजिबात स्किप करू नका. आणि पूर्ण वॉच केल्यानंतर प्लीज लाईक करा, कारण जेवढ्या कमेंट्स असतात ना त्या प्रमाणामध्ये लाईक अजिबात नसतात. म्हणजे तुम्ही कमेंट्स करता आणि लाईक करत नाही, तर प्लीज लाईकसुद्धा करत जा. तर हे बघा, केळीचे छिलके काढून मी साईडला ठेवलेला आहे. आता एक छोटा खलबत्ता मी घेतलेला आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला हे बघा शेंगदाणे आणि काजू. आणि हे शेंगदाणे आणि काजू कच्चे आहेत, मी भाजले वगैरे नाही आहेत. जर तुम्हाला भाजून वापरायचे असतील तर तुम्ही भाजूनसुद्धा वापरू शकता, पण कच्चे शेंगदाणे आणि काजू वापरले तरीही चालतं. खलबत्त्यामध्ये हे बघा मी छान याचा कूट करून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याचा कूट करू शकता, पण मी खलबत्त्यामध्ये केलेला आहे. आता आपण काढून ठेवूया एका वाटीमध्ये काजू आणि शेंगदाण्याचा कूट. आता याच खलबत्त्यामध्ये आपल्याला थोड्या घ्यायच्या आहेत हिरव्या मिरच्या आणि एक तुकडा छोटा अद्रकाचा. तर हे सुद्धा मी छान असं ठेचून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता हिरव्या मिरच्या आणि अद्रक. आता ऑलमोस्ट आपली तयारी झालेली आहे सर्व गोष्टींची. तर आता आपण काय करायचं आहे, ह्या ज्या केळी आहेत ना याला आपण ग्लासने थोडंसं स्मॅश करून घेऊया. तुमच्याकडे स्मॅशर असेल तर तुम्ही स्मॅशरने करा. थोड्या गरम आहेत केळी त्यामुळे मी ग्लासने करत आहे. आणि पुन्हा दुसरं एक कारण की ग्लासने छान असं स्मॅश केलं की याच्यामध्ये गुठळ्या वगैरे राहत नाही, छान असं स्मूथ स्मॅश होतं, त्यामुळे मी ग्लासने हे स्मॅश करून घेत आहे. हे बघा, केळी मी छान असं स्मॅश करून घेतलेले आहेत. आता आपण चला यामध्ये बाकीचं साहित्य टाकूया. तर मी इथे टाकत आहे 3 छोटे चम्मच भगरचं पीठ. त्यापूर्वी आपण इथे टाकूया एक वाटी, हे बघा हे साबुदाणा आहे आणि हा साबुदाणा मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला, त्यानंतर थोडा धुवून घेतला आणि एका चाळणीमध्ये काढून हा साबुदाणा सुद्धा आपल्याला थोडासा असा ग्लासने स्मॅश करून घ्यायचा आहे. खूप जास्त नाही, अगदी थोडासा, म्हणजे साबुदाण्याचे दाणे आपल्याला थोडे थोडे दिसले पाहिजे एवढं इतपत आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये मी अगदी थोडंसं याला ग्लासने स्मॅश करून घेतलं आणि हे साबुदाणा जो आहे ना स्मॅश केलेला केळीमध्ये टाकलेला आहे आणि शेंगदाणे, काजूचा कूट, हिरव्या मिरच्या आणि अद्रकाचा कूट यामध्ये टाकलेला आहे. आणि मी आता तुम्हाला यापूर्वीच सांगितलं की मी इथे टाकत आहे 2 ते 3 छोटे चम्मच भगरचं पीठ. तुम्ही राजगिऱ्याचं पीठ सुद्धा वापरू शकता. आता मी थोडी इथे बारीक स्वच्छ धुतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. जर तुम्हाला उपवासामध्ये जमत असेल ना कोथिंबीर तर टाका, अन्यथा स्किप करा. हां, काही काही ठिकाणी जमत नाही, काही काही ठिकाणी जमते. प्रत्येक ठिकाणच्या पद्धती आणि रीतिरिवाज वेगवेगळ्या असतात. चवीनुसार मी इथे साधं मीठ टाकलेलं आहे, पण तुम्हाला साधं मीठही जर जमत नसेल ना तर तुम्ही सेंधव मीठ सुद्धा इथे टाकू शकता, कारण काही काही ठिकाणी नियम फार कडक असतात, जमत नाही साधं मीठ, त्यामुळे तुम्ही सेंधव मीठ टाका. आणि एक छोटा चम्मच यामध्ये मी जिरा टाकलेला आहे. आता हे सर्व साहित्य असं छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी वगैरे टाकण्याची अजिबात गरज पडत नाही. जर तुम्हाला आवश्यकता लागली तर थोडं पाणी टाकून हे छान असं पीठ भिजवून घ्यायचं. आता मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम होत आहे तेव्हापर्यंत हे बघा माझ्याकडे एक चीज क्यूब आहे, याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर चीज सुद्धा उपासाला जमते बऱ्यापैकी, कारण चीज दुधापासूनच बनलेलं असते त्यामुळे जमतेच. तर याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर हा जो पदार्थ आहे ना हा मुलांना खूप आवडणार, कारण मुलांना चीज खूप आवडतं आणि आपण चीज पासूनच आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर कसा बनवणार आहोत तुम्ही पुढे बघा, मी चीजचा कसा वापर करणार आहे. हे बघा चीजचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे चीज क्यूब नसेल किंवा मग मोठा पीस असेल चीजचा तर तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. आता हे बघा एक छोटा गोळा घेतलेला आहे, पकोड्या आपण जेवढे बनवतो ना तेवढ्या साईजचा एक छोटा गोळा घेतला, हातावर असं थापून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपण हे बघा चीजचा एक छोटासा पीस यामध्ये अंदर लपवणार आहोत. हे बघा, आणि हे सर्व पॅक करून घ्यायचं. हे बघा हाताला थोडं पाणी लावायचं, जर हे मिश्रण तुम्हाला हाताला चिपकत असेल तर थोडं पाणी हाताला लावा आणि हा हे बघा अशा प्रकारे तयार करून घ्यायचा. हा बघा आपला केळ्याचा आणि साबुदाण्याचा चीजी बॉल इथे तयार झालेला आहे. उपवासासाठी मी स्पेशल केलेला आहे. तर मी आशा करते तुम्हाला ही नवीन रेसिपी नक्कीच आवडली असेल आणि तुम्ही केव्हा बनवत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. बनवा आणि तुम्ही हे जेव्हा बॉल्स खाणार ना तेव्हा तुम्हाला इतके आवडणार.
तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा, पुन्हा एक दुसरा मी अशाच प्रकारे तयार केलेला आहे. आता हे सर्व बॉल आपण गरम तेलामध्ये छान असे तळून घेणार आहोत. हे तळायला सुद्धा फार जास्त वेळ लागत नाही, मीडियम फ्लेमवर आपण हे तळून घ्यायचे. हे बघा, तर खोलगट थोडी कढई घ्यायची, म्हणजे हे बाल्स जे आहेत ना पूर्ण बुडेल एवढं तेल घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूनी छान असे हे बॉल्स आपले तळून रेडी होणार. हे बघा, पटकन आपले इथे तळून सुद्धा झालेले आहेत आणि कलर सुद्धा बघा किती छान आलेला आहे. आणि हे खायला इतके अप्रतिम लागतात, कारण याच्या अंदर आपण चीज टाकलेला आहे, त्यामुळे खाताना खूप छान वाटतात हे बॉल. तर आता संपूर्ण आपण बॉल्स अशाच प्रकारे तळून घेऊया. तर हे बघा, आपले इथे बॉल्स तळून रेडी झालेले आहेत, काढून घेणार आहोत आपण. तर हे बघा, हे एकमेकाला चिपकतात, कारण यामध्ये आपण चीज वगैरे टाकलेलं आहे आणि साबुदाणा आहे यामध्ये आणि केळीसुद्धा आहे, त्यामुळे हे बॉल्स एकमेकाला थोडे चिपकतात. तर चमच्याने थोडंसं वेगळं वेगळं करायचं. हे बघा, आता काढून घेतलेले आहेत मी. संपूर्ण बॉल्स आपण अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. हे बघा, आणि इकडे तिकडे जाऊ नका, प्लीज व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. हे बघा, तर मी भात शिजायला ठेवलेला आहे. तुम्हाला कुकरची शिट्टीचा आवाज येत असेल, तर एडिटिंग करता करता ते काम सुद्धा सुरू आहे माझं. हे बघा, आपले बॉल्स तयार झालेले आहेत. आशा करते मी तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा. आणि हो, एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की कमेंटच्या साईडला हाईपचं बटन असते ना, प्लीज ते प्रेस करा, म्हणजे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतं त्यामुळे. आणि पुन्हा एक की नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आवडली नाही रेसिपी तर सर्वांचं होच उत्तर आहे, त्यामुळे लाईक करा पटकन. हे बघा, मस्त इथे चीजी बॉल तयार झाले आहेत. गरमागरम हे चीजी बॉल तुम्ही दह्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा मग लहान मुलं असतील तर टोमॅटो सॉससोबत सुद्धा हे तुम्ही चीजी बॉल खाऊ शकता. तर पटापट बनवा आणि नवरात्रीचे उपवास एन्जॉय करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. नेक्स्ट रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. Bye bye, take care, have a nice day. तर नवरात्रीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.